तर सकाळची वाजली सात. आम्ही भाई आत्ताच शेडत आलो, जस्ट आवरा लागलो आता इकडं. आणि एक म्हटलं गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ती म्हणजे अशी की आपलं जे गायांचं शेण आहे, म्हणजे ही नुसतं शेण गायांचं, आम्ही काय करणार आहे, एक ठिकाणी फक्त शेण, ह्यात पाला वगैरे काय घेणार नाही, हे असं शेण पडतंय. आणि गायांचं गोमूत्र, गोमूत्र आता इथनं एक आम्ही असं प्लेन करणार आहे सगळं. जरा इथं जरा हे झालं म्हणजे कोबा जरा हे झालं आहे, म्हणून इथं आता काय करणार, प्लेन करून एक पी व्ही सी पाईप अर्धी करून ह्यातनं गोमूत्र जाणार इकडं, आणि ह्यातनं मग गोमूत्र पण साठवणार आहे गायांचं, आणि शेण आणि गोमूत्र असं साठवणार आहे आम्ही. आता शेणासाठी आम्ही नुसतं गायांचं सेपरेट शेण आहे, त्यासाठी सोय करायला लागली. तर इथं सोय करायला लागली आम्ही इथं एवढ्यात. आता ही एवढं सगळी अशी घाण काढून घेतो, ही नुसतं वरचं वरचं काढून घेतो. एवढ्यात असं गोल करून गायांचा शेणाचा ढीग लावणार आहे,
हो.
फक्त गायांचं शेण. आणि बैलांचं शेण सेपरेट असणार आहे, तिकडं आपला उकांडा आहे तिकडं पलीकडं. आणि गायांचं शेण काय का म्हणून भाई आपण करायला लागलो सेपरेट,
ही सेंद्रिय.
सेंद्रिय खतासाठी करायला लागली.
हां.
कारण की आपण मग आमच्या डोक्यात आले असं शे गायांचं शेण साठवून गोमूत्र साठवून विक्री करायची, काहीतरी आपल्या देशी गायापासून पण फायदा होतोय, फायदा करून घेतलाच पाहिजे.
हो.
आणि एक मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये वाढलेला आहे, तो नंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. आणि हो, काल कमेंट आले ते भरपूर भरपूर, म्हणजे एका दादाची आल्या, आमचा बाजी कुठं बांधता एकदा दाखवायचा, त्याची जरा शंका येत्या की आपण बाजी बाहेर बांधतोय, ते आता दाखवूया कुठं असतोय बाजी, आमच्या बाजीला बाहेर बांधताय का. आजच्या व्हिडिओत काय पण करून दाखवा, <laughs> बाजी दाखवूया. चला, तर कमेंट येत होत्या की बाजी कुठं असतो, बाजी कुठं असतो. हे बघा आपला रायबा शीट हिथं असतोय, ह्यो ब्रह्मा बाबऱ्या हिथं असतोय, ह्यो ब्रह्मा हिथं असतोय, आणि आपले बाजी शेट हिथं असतील. कारण की बाजीला इथं असं पाला वगैरे टाकायला लागतोय, मॅट अजून आणायचा आहे म्हणून तोपर्यंत आम्ही असं पाला टाकतो. भरपूर पाला आहे, परत ह्योच पाला बाहेर टाकायचा तिकडे नेऊन. बाजीची गव्हाण ही गव्हाण वगैरे आम्ही साफ केल्या सगळी, आणि हे आणि गव्हाण मोडल्या बघा ह्यानं. तर बाजीची काही कमेंट आली तर भारी वाटते, कमेंट अशी आली की आमचा बाजी कुठं असते दाखवा, आत असते आत असते का बाहेर असते. आणि ही मॅडम्सने आत बांधतो आम्ही इथं, तिला दुधा दूध प्यायचं आहे, मम्मीला वरडायला लागली आता, मम्मीसाठी दुधासाठी वरडायला लागली. तर काही टेन्शन घेऊ नका, बाजी आपला आत असतो, इथनं गेट लावायचं, परत इथं बसायला पण येतं त्याला फुगं हो ना बाजी. आणि टाप लावले म्हणजे आता बाहेर काढणार म्हणून टाप लावले आम्ही. तर हे हे तर भ्याज वाटतंय, हे अशा आहेत बघा, इकडे एक नंबर बाजी, इकडे एक नंबर आहे बा. चला, आणि बाहेर काढायचं असली की असं गव्हाणं देतो बघा कायम. चला आता घेतो बाहेर सगळी.
श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा
तर अशी बाहेर काढली तर बघा आता सगळं आतलं आवरलंय, खाद्य गाठलंय शेटला. शेट इथं असते दिवसभर आणि संध्याकाळी जात असतात. शे मॅडम इथंच असते, तिथं सावली ती परत राधा काय लागला वाटतं खाद्य. आणि रायबा शेठ इकडं ब्रह्मा आणि इकडं बाबऱ्या. तर रायबा शेठ जरा खाद्यात थोडासा बदल केला आहे आणि थोडासा बदल केला तरी साहेब खाद्य खात नाही ते. आज नाही खाल्ली चारणार आहे त्याला मी खाद्य. अर्धा तास वाट बघणार त्याची. आणि आपली वैरण बाळ कशी आली आता. आता त्या दिवशी मागल्या मी मला ते चार तीन चार व्हिडिओ पूर्वी दाखवलेलं की मका टोकलाय एक पाटकं मी, मका आलाय उगवून बघू शकताय. हा असा ही एवढं पाटकं टोकलाय. आता ह्या पाटक्यात टोकणार आहे भैयाने मी. हे दोन पाटके टोकून घेतो कारण ह्यात पाणी येतं त्यामुळे मका हरभरा येणार नाही. तीन पाटके इकडे वैरण आले चांगली आता. चला आता नवीन मेंबर जो आलाय आपल्या त्या मेंबरला धुवायचा आहे. तर साहेबासनी बघा चारायला लागलो आणि चारल्यावर खायला लागली ती. तर मोबाईल कॅमेरा धरा कोणाला नाही दाखवलं असतं. असं गोळं करायचं आणि साहेबासनी चारायचं. हे बघा काय लाड करून घेतोस बाबा. दोन दिवस झालं खाद्य खाल्लेलं नाही, थोडासा खाद्यात बदल केला आहे म्हणून खाल्लेलं नाही साहेबांनी. मग असं जरा चाललं का नाही दोन दिवस मग खायला सुरुवात करतो. हे बघा रायबा रायबा खावा जगा आगळा जायचं आहे का पाठीत गडी चल तिकडे लाडाच आहे. ए सर माग जरा जास्त खाते साहेब आहे का. ते समोर बसलो बरोबर भ्या वाटते आणि शिंग मारल. रायबा रायबा गडी पाठीत खायला तयार होईना, हातात घेतलं की बघा आहे का. का हे तर असंच आहे पहिल्यापासून, त्याला खाद्य कुठलं आवडलं नाही की मग चारायचं साहेबांनी दोन तीन दिवस, मग सुरा लागतील. आज ठरवलेलं दोन दिवस खाद्य खाल्लेलं नव्हतं साहेबा, आज चारायचंच. आता चौकाळ आली त्याला वाटलेलंच. चला आता हे राहिलेलं घेतो चारून.
कुठं बावरलाय? तिकडं बावरलाय वाटतं बाजीकडं. यार काल जो मेंबर आणलाय आपण नवीन फॅमिली मेंबर, तिला आता धुवायचं चाललंय, बघू शकताय. धुतली ना कारण काल वेळानं आणली हिला. तिचं नाव काय आहे विचारलंच नाही,
नाही, आपण ठेवलं पाहिजे.
त्याने ठेवलं असं काहीतरी.
काय नाही.
आणि हिचं अजून पूजा ही करायची, ओवळायची अजून हिला. काल लेट आल्यामुळं आपण शेअर केलं नाही. आता म्हटलं आज धुवून घ्यायची मस्तपैकी. आणि कानावर तिच्या बघा काय आहे, केवढा मोठा तिळ आहे. काय लासा आहे का तिळ आहे?
काय नाही.
तिथे एक लासा दिसतोय. कसली आहे बघा ही मोठीच्या मोठी. चला धुवून घेतो आता साबण वगैरे लावून मस्तपैकी.
हिला काळं डागच आहे कसलं.
आहेत काय तिकडं पण आहे ते?
हो, हे
होय की लागा का असं कलर दिले का?
हा.
नक्या केल्या पाहिजे, त्या नक्याला वाढले हे बघू शकताय. चला आणि इकडं बघा आता मस्तपैकी धुतल्या गाईला आणि उन्हाला बांधल्या अशी. आणि कसली दिसते बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा गाई कशी आहे. आता किती महिन्याची गाभ आहे रे? पाच महिन्याची गाभ आहे. जरा तब्येत तिची म्हणजे कमी झाल्या, करू आपण ठीक. आणि आपल्या ज्या गाई आहेत पहिल्या त्यांची कायच तशी, त्यामुळे किती जर खाते घातलं तर होत नाही. कारण ही गाई शंभर टक्के तयार होणार आपल्यात. पाच महिन्याची गाभ आहे आता, बघू काय होतं तिला आता. आणि शिंग बघायची. ए इकडं बघ, इकडं बघ, इकडं. हा हे बघू शकताय. आता मस्तपैकी तिला तिचं पूजन करून घेतो, तोपर्यंत बाकीची कामं उरकून घेतो. मग पूजन करताना तुमच्याबरोबर शेअर करतो मी. गाय अशी लांबीला पण आहे, बाजी एवढी लांबीला नाही, उंची नव, उंची नव, लांबडी. हा चला आणि एक नवीन मेंबर आपल्या ॲड झालेला आहे. आणि इकडं बघा हे, आणि इकडं बादशाह. हिला साबण लावतो ह्याला काय तोंडाला जरा माश्या साबण आहे तो. बाबऱ्याचा काय विषय झाला तो वर. बाबऱ्याला गाठ उठल्या, ती हायटेकचं इंजेक्शन दिलेलं डॉक्टरनी, जे काट इंजेक्शन होतं ते गाठ उठल्या त्याला वरती. बघावं आता काय विषय झालाय का बाबऱ्या. अहो हे आला मोठी गाठ उठल्या, थांब इथं गाठ उठल्या, दिसणार ना आता, उजेड अंधार पडतोय. आयला होय की काय त्याच्या आईला. परवा दिवशी पळायचं आहे आता, डॉक्टर्सनी फोन केला पाहिजे, विचारलं पाहिजे त्याला पर्याय काय. ते डॉक्टर म्हणलेलंच गाठ उठेल इंजेक्शनची, एवढे नाही खरं हात लावून देणं झालाय. आता बघू शकता हात लावले कसं करते गॅप.
डॉक्टर साहेबांनी फोन लावतो. फ्रेश आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही, फक्त ते गाठीचंच बैल पाहिजे. ते हायटेकचं इंजेक्शन लय दुखतं आधी. या साहेबांनी अजून कधीच हायटेकचं इंजेक्शन दिलेलं नाही. माझं शहाण बाळ आहे. असं असते आमचं दररोज सकाळचं आले की तुला असं येतं जवळ बघू शकताय. खांद्यावर असं डोकं ठेवून डोळं झाकून बसतो. फक्त कधी कधीच मस्ती करतो, माझ्या अंगावर येतोय सारखं. झोपलाच काय खरंच अरे बघा आहे का खरंच झोपलाय आहे ना लिया रायबा कसं आहे रायबा शेठ? इकडं बघ, इकडं बघ, इकडं कसं आहे पिल्लू. हम्म. अशा लय दमू देत. चला वैरणीची सोय करायची आम्हाला, तुमच्या वैरण जाऊन बघायची. जाऊ का? हा रे बघा पाल्लायस असं चाटतं बघा मानाला दिसत असेल तुम्हाला पाठीमाग. चला आला बघा मागं. <laughs> तर व्हिडिओ चालू करणार टायमिंगला बरोबर हसायचं कारण कारण की दाखवून काय विषय झाला.
पडलाच म्हणायचं.
ते उभा होतं ते आता नट आणाय गेली ती आणि ते ॲडजस्ट करायचं आहे आणि यानं खालच्या याला तर डोक्यात पडली असं. तर विषय कसा झाला, आम्ही मका आणा गेलो आणि आमच्या जीवावर आलेलं टोकायचं टोकायचं म्हटलं की मला तर काय म्हटलं, मला तर इतकं जेव्हा येतं कांबारटं जातं कामात. परत नाताला म्हणलं का टोकू लाग जरा. नाता मला यांची मिशन आहे म्हणजे इथं या बंगल्याजवळ आलो आहे आम्ही. तर बरं झालं म्हटलं, आता ते ॲडजस्ट करून द्यायला लागली ते. हे आहे बघा मिशन आणि मका आणलाय. आता जाऊन आणि दोन किलो आणतो मका. आता हे टोकताना तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतो. ते ॲडजस्ट करायचं चाललंय. बघू शकता कशी मिशन, टोकायची मिशन, टोकणी यंत्र. आणि गहू पण टोकायचो.
हम्म सगळं तो.
भैया खुश, भैयाला आलेलं टेन्शन.
आणि निघाला आता.
का तो मका घोड्यानं खाल्ला त्याच्या आईला, तो तीन किलो आणलेला मी या पुढंच.
व्हायचं होतं इथे वाचून.
दुसऱ्या दिवशी फक्त मका कुठं आहे पिशवी सकट.
बाहेर यायला टाकला राहणार तीस का खाताची बाकी तशी येणार.
यात दोन पडतील मग.
हां, आणि त्यात हां
एक दोन एक दोन पडणार ह्यात.
हा मग हे असू दे.
हे असं एक दोनच बास की लय जवळ जवळ लागणार त्यामुळं
ह्यात जादा, ह्यात ही ओके.
तीन तीन चार चार पडले.
चार पाच
एवढं नको.
होय एवढं नको एवढं नको.
दोन मतच घाला. ही पिन
ती कशाची पिन?
तिथली पडली.
यातलीच
हो, गाडी पेलाच तरच.
नाही नाही रस गोळ खाऊन आलो.
तर ह्यांच्याजवळ आबांच्याजवळ सेंद्रिय गुळ मिळतो. स्पेशल व्हिडिओ करा म्हटलं सेंद्रिय गुळावर. ऑनलाईन पाठवता ना तुम्ही?
ऑनलाईन म्हणजे ह्याचा आपले कुरिअर ना.
तेच की कुरिअरनं. सर्व प्रकारचं बोर्ड लिहिला बघा असा. सेंद्रिय गुळ, भाजीपाला, धान्य, कडधान्य, हळद, देशी गाईचे दूध व तूप तसेच विक्रीसाठी शेणी व गोमूत्र मिळेल.
किती किलो होती का दोन किलो?
वतलीस काय मग यात?
हम्म.
दोन किलो होते.
फक्त एक मागं वाढायचं नाही, मोर जायचं.
हो. नाही नाही नाही.
मागं उलट वडलं की ही लॉक तुटतोय.
मोरं जायचं. हां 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 मग फिरवताना <laughs> उचलून फिरवायचं.
ही लॉक आता ही मोर असं जाते.
हां हां हां
ही उलट वडलं की त्याला थटतोय आणि तो मोडतोय.
चालतं चालतं. पडायला लागला. तुम्ही बघू शकता असा मका पडतोय.
दोन दोन बरोबर दोन.
हा ओकेच.
एखादा मोठा असला तरी एक बसणार, बाकी दोन दोन.
तर थांबा थांबा मका दाखवूया कसा भरलाय.
एक खाली कर म्हणजे सांगा
हे असा मका घेतलेला आहे, ह्यात भरलाय. कमी पडला तर लागलाच घेऊन येतो आता. आमचं टेन्शन गेलं टोकायचं म्हटलं.
होय होय.
एकट्यानं टोकला एकट्यानं बघा.
बघा ते मका गोडी खाद्याला मेस काय.
आता पाणी लावलं पाहिजे याला.
इथनं बी टोकाशी आडवी परत.
हम्म.
होय होय मोकळं राहिली. चला बघित दाखव कसा पडतोय. अहो का एक नंबर. हे बघा बघा ह्यात मका घ्यायला लागते मिशन आपल्याला असली आता.
मस्त आहे डायरेक्ट.
हे मला मिशन आहे माहीत होती, मुंगी मुंग्यातच हात घातला बघ बरोबर.
इकडे ते शाळू पण इकडे टोकला वैर का काय जास्त
शाहूला का एक नंबर. आणि एका लाईनीत आली असती हो.
ये हे आता काय बघून होते मुजलं इथे.
नेक्स्ट टाइम. हे हे
अरे मी ह्याला जाणार आहे मिल्या
तर आता ही असा मका टोकात चाललाय, कारण यातला हरभऱ्यानं मार खाल्लाय जाता.
मिल्या वास्तुकला जाणार वास्तुकला.
बघू शकताय मका पहिला टोकलेला मी हातानं, तो उगवून आलाय.
फक्त एवढं सांगितलं त्यांनी, माग मिशन ओढू नका, हा अशी पुढंच चालवायची क्वालिटीच.
ती लॉक करते ती. झालं कडे पाच.
पाणी सोडायचं एक नंबर. वैरणची जुळणी केली पाहिजे बाबा, डोक्याला ताप आपल्या परत उन्हाळ्यात, म्हणून आत्ताच तयार करायला लागलो. आणि खाली पण आम्ही इथनं खाली म्हणजे ह्या शेड बसणं पाक शेवट तो ऊस दिसतोय तिथंपर्यंत, म्हणजे तिथंपर्यंत हा त्याकडेच्या साऱ्या दोन हत्ती गावात करणार आहे.
हे
आपल्या ट्रॅक्टरनं साऱ्या सोडतो आता. याला पाणी लवकर आता. तर मका झालाय बऱ्यापैकी टुकून, आता त्यात पाणी लावायचं आपल्याला ठिबकला, परंतु इकडे ऊसात पाणी चालू आहे. मग ते हॉल बंद करायचं आपल्याला, थोडासा प्रेशर वाढवायचा इकडं, थोडा ह्या ऊसात चालू ठेवायचा, थोडा तिकडं. तर हे हॉल फिरवला आता, हे ऊसात चालू होतं आपल्या इकडं. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि इथंच पाडले बघा हे काय, चला. आणि हे असं गावात लावायचं बघा, हे आता गावात आले का हे असंच हे एकदम बसणार आहे. आणि हे असं आता ही घात आली इथं आम्ही साऱ्या सोडणार आहे, हरभऱ्यात पाणी लावलेलं त्यामुळं. आणि हिथनं हिथनं हिथंपर्यंत असं कडपर्यंत शेडपर्यंत साऱ्या सोडणार, म्हणजे परत उन्हाळ्यात काय ताप नाही. कारण की आपला रायबाबाजी बाबरे ब्रह्मा गया चा यांच्यासाठी तयार केली पाहिजे. परत विकत घ्यायला लागेल वैरण आपल्याला, कारण की पडूनच राहते काय दरवर्षी. या ऊसाची वसप म्हणजे ऊस केला की ह्यातली आणि ह्या रानाची वसप बरोबर ह्या दोन साऱ्या पडते, मग वाट आम्हाला राहत नाही खाली आला, म्हणून आम्ही ते करणार पर्याय. काय मग आणि एक मेंबर वाढला आपल्यात, दाखवलाय का म्हटलं आता पूजन वगैरे करताना व्यवस्थित दाखवूया.
दाखवलंय का नाही?
कसं वाटतं मेंबर?
अजून तिथं जवळ गेले
हे मेंबर आणला, हे पसरलं पाय
मग त्याला वाटतंय आता.
ते साबण लावायचं बरं झालं ध्यान केलंस.
आणलंय का
साबण आहे की माशाचा?
टिकाऊ
होय या पूजन करूया.
जरा भाजी.
मारत नाही काय नाही, भ्याचं नाही ये.
हा हा
होय आत बांधायचे का उन्हात आहे. आणि या मिशनीनं आपण मका टोका लागतो यात.
मग काय टाकलं?
होय या दोन तीन पाटक्यात ग घेतल्या, हरभरा येत नाही त्यात.
ही मणिमाऊ दाखवा की हो.
दाखवले की ग.
अहो मग आपला कोणी नेला या?
हा बघ दोन तीन मग मेका एक सहा ने मेका आता साहित्य मेका बाहेर ठोकले कोणतरी घेऊन जाते.
होय, मग त्या आठवणीनं आत आणून ठेवायचे हो.
होय डोळं घारवळ दिसते त्यात तुझं, लेन्स घातलीस?
लेन्स घातले. <laughs>
चला
माझे डोळे घारुळच आहेत, फक्त ती तुम्हाला कधी दिसलं नाहीत.
हम्म गारुळ आहे ते एवढं कळ नाही मला,
नाहीच कळत मग.
खरंच गारुळ आहे ती. काय सांगायला बघ. हम्म गार
<laughs> चला नवीन एक म्हणजे कशी आणली काय ती कळाले ना का?
चला या.
कुठं होती आधी सांगितलेलंच नाही तुम्ही.
ही गाय होती काशगावात, नाही अजून. तर ह्या गाईचा विषय कसा, हा गाईच कशा शरीर कसा आहे घडवले गत बायला दिसते नाही.
गरीब आहे हो, लांब शिंगच बघून घ्यावा.
चल
आणि ही गाई कुणाची होती
ही गाय ती गाय नाही, ही दुसरीच आहे. म्हणजे ही जर ती नातं वगैरे काय नाही, नाही ती गाय वेगळी आहे.
म्हणलं असं की आपल्या राधाची.
आपल्या रायबाची आहे का नाही, तिची एक बहीण आहे अजून एक, ती दुसरीकडे, ती पण मागे लागली ती घेऊन जावं म्हणून.
हा ती तिथंच आहे. हा मग
मग त्याच्या आधी ही दुसरं म्हणजे साहेबाच आपले हे मित्र, ती मागे लागलेली ती गाय आमची चांगली आहे घेऊन जावा.
हम्म
मग ते साहेबांना आपल्या बघितली, त्याला पसंत पडली.
होय,
मग आपण आपल्या आजीची परंपरा चालू करायची हळूहळू.
चालू करायची मासं करूया का?
<laughs> मारा ठरली सकाळी तिथं ते घोडा बांधलाय ना आपण, त्या घोड्यापासून पुढं रस्त्यापर्यंत.
तिथं खरंच एक शेड मारूया ह्या साईडला. हा तिथनं पर्यंत ना. हम्म पूर्ण पॅक व्यवस्थित.
म्हणजे गाया इकडे येणार एका साईडला, बैल इकडे एका साईडला आणि माणसं मालक इकडे एका साईडला.
हा समजा एका साईडला <laughs>
या इकडे येत आहे. आणि भ्याचं नाही, मारत नाही अजिबात. ऐ मारत नाही अजिबात, भ्याचं नाही.
ती मला द्यायची आणि मी तिला द्यायची असं होणार. मग त्यांनी का दिली त्यांना सांभाळायला होईना काय?
हो.
हा चपला काढ. नको ग नको मला शिंग दाखवूस. रायबाच्या मम्मीने आधीच मला हत्ती घातल्या.
आणि पाच महिन्याची गाभ आहे.
ती मारत नाही.
नाही मारत अगं, ते खायला बघते. हां पाच महिन्याची गाभ आहे म्हटलं.
अगं बाई
आणि लगोदर खोड झालं तर
मग काय तुम्ही सुट्टी देताय
नाही बाय, एवढी कशाला ठेवायची, आपण तयार करून निकेज नक्की केले पाहिजे. नक्की लय वाढले तिचे
तरी य. हा
खवाळ्या ग, तिला दोन उन्हात बांधली मगाशी. म्हणलं जरा आता न्यायची सावली.
अक्षरा अगो बाई मी सोनंच आणलं नाही.
अरे अरे
आणि आमच्या दिदी गेलेल्या आहेत लग्नाला, त्यामुळे मी एकटीच आली, कारण दिदी नाहीत, आमच्याच गावात लग्न आहे, तर त्या गेल्यात लग्नाला.
हां
चला म्हणलं जाऊया. ह्यांनी बोललेत की या शुक्रवार आहे, आजच पूजून घ्या. म्हणलं चालतंय, नाहीतर दिदीन मी येणार होतो. आणि आईसनी कसं उन्हाचं बाहेरच नाही आता जरा हाय का कापड दवाखान्यात.
होय, दवाखान्यात जायचं आहे.
आई पण येणार आहेत.
होय मलाच काल म्हणले. ओके तांबेकर.
हा एवढं का जळना काडीपेटी धरा. थांब ग, तुझं पूजन करूया.
लक्ष्मीच्या पावलानं
आलेली आहेस आमच्या घरी. काल होता गुरुवार, काल गुरुवारची आली,
आज आहे शुक्रवार. हो अगं गुरुवारचं रा कोणाला भाजी, शुक्रवारचं हे आपलं, परत दुसऱ्या गुरुवारी आला ब्रह्मा नाही बाबऱ्या, तिसऱ्या गुरुवारी आला ब्रह्मा
सगळी गुरुवार आली. अगं बाई हा बाबऱ्याच बाबऱ्याला चौथ्या गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या.
आणि चौथ्या गुरुवारी आला नाही. प्रत्येक गुरुवारी म्हणजे चार वस्तू आली आपल्या रावणीला.
होय काय भैया काय म्हणताय हो?
हा नाही मग अशा तऱ्हेने पूजन झालेलं आहे.
हो. हो, चल नमस्कार करते की गाईकडे बघून काही छानच वाटते, फक्त जरा शिंग लय डॅशिंग.
अं, पण काय वाटतंय गाईकडे बघून? हे शिंगले डॅश गाई
तिनं जरी मारायचं नाही ठरवलं, असं जरी केलं तर आपल्याला लागू शकतं.
तरी डोळ्या शिंग जाणार आहे.
हा, मग ते जराशी काळजी घेतली पाहिजे. आता रायबाला घाबरण्याचं कारण काय? रायबाला नाही औसो म्हणजे सोडल्यावर लाडातील खरं उडून आपण कुठं तर दुसरीकडेच.
होय, तर कमेंटमध्ये नक्की सांगा गाई कशी आहे. जरा हा बघल्या तिला काय तू तयार करू जातं, त्यात काय विषयच नाही.
कशी चार गया, होय आपल्या चार गया, चार बैल, शेरड्या किती आहेत आपल्या?
महिन्यात कशी गाई दिसते बघा. हा होय की गं, चार गाय आणि चार बैल झाली.
हो, राधाला पण गाईच म्हणायचं आता.
बरं हिचं नाव काय ठेवायचं?
नाव आता म्हणलं असं काय, लक्ष्मीच्या पावलाना.
लक्ष्मी.
लक्ष्मी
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 तिच्या पावलानं भाजी आपला पोटी बघ आता करायची.
होय, लक्ष्मीच्या पावलानं आल्यास तू, वेगाच्या पावलानं आल्यास तू.
तर या इकडे.
ओ, पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं की आपल्या हे जी मम्मी आहे, बहीण आहे असं वाटलं होतं ना?
हा हा नाही नाही दोन गाया दाखवलेल्या आपल्या म्हणजे माझ्या बंधुराजांना.
हा हा,
मग मला वाटले ते तो मला म्हणलं, मी म्हटलं मला म्हटलं कुठली आलाय, म्हटलं मग आपलीच आणखी हे काय म्हणते ती, हा घरचा घरचं असं म्हटलं.
आपली बद दिलेली सांभाळायला रिटर्न घरचं.
हा घरचा साजान म्हणलं. मग ते पण माग लागली ती घेऊन जावा. मग ती कोणा माहिती आहे का, रायबाची आईची बहीण आहे. म्हणजे त्या तिघी जण होती, तिला जर आणली का नाही त्या तिघी बहिणी बहिणी होती.
हम्म,
आणि ही ही वेगळीच आहे.
ही भाऊजींना आवडली काय?
हा ही आणि हिला जर खोंड झालं ही जगतच झाड
ही काजळी खिल्लार आहे. हा, उंच आहे आणि गाई. पहिला रोय का?
हा नाही नाही चौतीस चौथी येतं.
पहिला रोय. आणि हिचा खोंड का आलेला नाही तर? पण त्यावेळेस मोबाईल नव्हता, मोबाईल नव्हता.
हो फेऱ्याला आलेला आठ महिन्याचा.
आठ महिन्याचा आहे
भैया तिला मॅट आणायची, मॅट दोन तीन मॅट लागले.
हिला ना. होलसेलला कुठे भेटतात का बघायचं का नाही भेटत तसं? मग
मुंबईला जाणार आहे.
हम्म, मुंबईला जावा, दिल्लीला जावा,
माझी बायको आयुष्य मला कुठं आठवत नाही बाहेर.
मग जावाच म्हणते कुठं पण जावा फक्त तुम्ही. हो हो, लयच बुजरे.
बाहेर काढलेलं नाही कशी वाहनात
हा, तिला आता आपण सवय लावायची.
बॉडी
लय जरा हा बाकल्या.
सावली गो सावली भाऊ सावली गो
हळूहळू हळू हळू.
हो, एकदम शिस्तीत.
हो, हळू.
खाऊ वैरण खाऊ राबली आज आता तिच्या आखाड्या रायबाच्या आखाड्यात दिसते कशी शेरड पण तिच्याजवळ बसली.
राधुकली कुठे आहे? आत गेली वे तिच्या आखाड्यात बसली ती. शेरडातल्या सगळी लबूद आहेत. आणि
भैया पाणी किती का रे हे त्या तिघांनी पण ठेवायचं काय?
ते नाव नाही ठेवलं. होय.
तिच्या पायाला काय लागले का काल गाडीत उतरताना
गाडी
चालू चालू.
का चालवत?
चालवत आणली.
मग पायाला काय लागलंय?
बैल लागला असं.
हो, हे काही सांगायला राहिली काही काशीवर तुझ्या
हा, काशी गावातून आणल्या.
काशीवर चालू चालू पायाला मला वाटतंय आता आता नाही लागले
मागच्या पायाला पण तसंच लागले म्हणून विचारलं.
तिथं लागला असेल.
आणि इकडे आहेत बहिणी बहिणी,
त्यातून पाणी बांधतो हीच.
हा भैया ती काय बाय बैल खायला.
त्या दोन बहिणी बहिणी. लात्री वगैरे नाही ना?
हा हे हे बघ लय शहाणी आहे बाई.
लात्री
ठीक आहे, हातात हात घातलाय आहे का?
भीत्या हो भीत होय की हो. मी मी लावते आता हात एका जाग्यावर.
तू हे कर, त्या गाईवर लक्ष दे, खरंच लक्ष दे.
म्हणजे हा मला काही भीती वाटत नाही, फक्त शिंगा हलवण्याची काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे भ्या मोडल का तुझं?
आता राधा म्हणते असं मारते, पण मला राधाचं काहीच वाटत नाही. बहुतेक की बायकासनी मारतीये
जाय तिथे बेहतरच आहे. हा लावतानाच नाही
बघा.
तर.
नाही होत इकडे इकडे लाड करा.
अगं जेवढं आपण भ्या दाखवल, जेवढं भ्या दाखवल का नाही तेवढं ते भिवून आपल्या अंगावर येते ते.
होय होय, काय नाही करत. ही बघा, ही सगळ्यात माझी लाडकी आहे, माझा लय लाड करते ही.
शेर आहे बाजा तुझा लय लाड करते. <laughs> काय म्हणते सांगते, माझ्या पोराव तू जादू केल्यास जादू.
पोरावर तू जीव लावलाय.
<laughs> इकडे राहता आई.
राधाची मम्मी, राधाची मम्मी नाही काय करत.
आता या दोघी बहिणी बहिणी आहेत बघा, या दोघींची काय बघा, किती जरी खायला घातलं तरी ही तयार होणार लगेच आपल्यात, तसे ह्या तयार होत नाहीत.
एक ती उंच आहे आणि खरं लय खराब झाल्या बाई बिचारी. तिला जरा तिला जरा खाद्य वाढवलंच पाहिजे.
वाढवायचं आहे तिची बट्टी बसायची का अजून जरा रोज तोवर.
हा पातळ कशाला भिली असेल है ना. रात्री मी बघितली तिला सीसीटीव्ही, तिचं तोंडच दिसलं नाही थांबा.
चला राधा वरडायला लागल्या
ओ गो ओ गो
उठली. आणि चौथी गाई आपली राधा.
ओ तिथं आहेत ना ते दादा बहिणी.
आणि तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा की हिचं नाव काय ठेवायचं.
आपण आता लक्ष्मी म्हणलंय आणि एखादं छान नाव वाटलं तर ठीक. राधुकली राधा पण आपली लेक लांबडी होणार.
होय अगं नाही नाही म्हणच पर्यंत नाही नाही म्हणच पर्यंत किती पसार झाला आपला.
तोच नशिबात आहे ती येतच जवळ. किती जरी म्हणजे आपण हे केलं ना, जे आपल्या म्हणजे नशिबात आहे, ज्यांचं आपल्या बरोबर नातं आहे ती बरोबर जोडायला येतं, कुठनं ना कुठनं योग येतोच.
हा होय आता काय ध्यान म्हणून होती आपल्या जाऊन येलेली अचानक आपण बघितलेली रायबाची आईची बहीण.
नाही तुम्ही बघितलेली मला.
मी तुला सांगितलं जे बघितलं.
ऐ ऐ राधा, ह्या बोकडामुळे आज जाणं लय मुश्किल झालं.